नमस्कार माझ्या द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर द्राक्ष बाग छाटत असताना काय काळजी घ्यायची आणि द्राक्ष बागेत कसा माल आहे हे कसं ओळखायचं याची मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. काही दोन चार मुद्दे आहेत जे माझ्या डोक्यात आता इथं बाग छाटायला लागल्यानंतर आले. तर सगळ्यात पहिला बाग छाटत असताना कुठनं छाटायची हा एक मुद्दा झाला. दुसरं, बाग छाटत असताना आपले जे वलांड उघडं पडल्यात हा दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा, यातनं जे पाणी पडायला लागले, आता इथं जर बघितलं तर हे जे पाणी पडायला लागलंय तर हे पाणी पडतंय तर ह्याचा काही द्राक्ष बागायतदारांच्यात बरेचसे संभ्रम अवस्था असतात. तर काही हे दोन चार मुद्दे घेतो आणि याच्यावर मी तुमच्या संग थोडक्यात सांगतो. तर सगळ्यात पहिला बाग छाटत असताना ही जी काडी आहे ही काडी जिथं ही काडी जिथं नागमोडी वळणात गेल्या आणि जिथं अशी नागमोडी वळणात गेल्या तर तिथं काय म्हणायचं, इथं आपल्या बागेला माल आहे. आणि ही जर काडी जर बघितली तर जिथं सरळ काडी गेली अशी रेषेत तर तिथं थोडासा माल कमी असण्याची शक्यता असते. दुसरं, जिथं पेऱ्यातलं अंतर हे इथं जास्त पडलंय इथं घडाची साईज थोडीशी लहान पडण्याची शक्यता असते. जिथं पेऱ्यातलं अंतर हे कमी पडलंय आणि जिथं नागमोडी वळण मिळालंय तिथं ह्यो घड ह्यो आपल्या बागेत पक्का आणि चांगला आणि ठोसरा हे लक्षात ठेवायचं. हा झाला एक मुद्दा. दुसरं, बाग छाटत असताना आता बागायतदार काय करतात की छाटत असताना इथं जर बघितलं तर बघा इथं घासून छाटलंय, इथं लांब छाटलंय, परत आणि इथं बघा इथं घासून छाटलंय, इथं घासून छाटलंय. तर बाग ही छाटत असताना आपल्याला कायम एक लक्षात ठेवायचं, ही जी आहे हे असं घासून न छाटता हे डोळा ह्यो साधारण इथनं उडवायचा की जेणेकरून ही काडी आपली एवढ्या लांब राहिली पाहिजे आणि नागमोडी वळणात छाटायचं. हे वलांडा पूर्ण उघडा पडलाय तर इथं छाटल्या छाटल्या सगळ्यात पहिल्यांदा ही काडी इथं बांधून घ्यायची आणि ह्या काडीला काय करायचं, पूर्ण पेस्ट लावून घ्यायची. आता जर इथं जर बघितलं तर हा वलांडा इथनं इथंपर्यंत उघडा पडलाय, तर ह्याला काय करायचं, जी ह्याला पॅरलल काडी आहे तर ही काडी काय करायची, इथं बांधून घ्यायची. म्हणजे काय होतं, हे वलांडा आपल्याला इथं तयार होतोय आणि पेस्ट लावणार आहे तर ह्याची वांज काढायची नाही. तर अशा पद्धतीने हे थोडक्यात आणि जी सुरुवातीच्या काही ज्या गोष्टी आहेत हे फक्त बाग छाटत असताना हे आपण काळजी घ्यायची. आणखीन एक मुद्दा राहिला की जिथं काड्या आपल्या एकदम कमजोर आणि नाजूक असतात, जेणेकरून बघा हे आता काड्या आतल्या बाजूला आहे किंवा बाहेर आहे, तर ह्या अशा ज्या कमजोर काड्या आहेत ह्या पहिल्यांदा काढून घ्यायच्या. ह्या का काढून घ्यायच्या, आपल्या सरासरी काड्या काय आहेत, ह्या मापाच्या असतात, ह्या मापाच्या, ह्या मापाच्या, ह्या मापाच्या असतात. तर त्याच्यापेक्षा जी लहान काड्या आहे सगळ्यात, तर ती सगळ्यात पहिल्यांदा काढायची आणि जी सगळ्यात मोठी काडी असत्या ती एक काढून घ्यायची. हे काडी काय होतंय, बाग ही आपली समजा आठ दिवसात नऊ दिवसात जर पोंगा स्टेज येणार असली तर ह्याची पाच सहा दिवसात द्यायची. त्या काय इथ्या तर ह्याचा डोळा जर बघितला तर आत्ताच कापसाळ्यासारखा झालाय किंवा कवळा आहे आणि हे डोळा आता फुटण्याच्या मार्गावर आहे. मग ह्याचा परिणाम काय होतोय की ह्या स्टेजला ज्या वेळेला ह्याचा पोंगा येतोय आणि ह्याचा ही बाग मागा असत्या तर ह्याच्यावर जी आपल्याला औषधं जी बसायला पाहिजेत, पोंग्यात बसायला पाहिजेत किंवा ओडद्यावरची बसायला पाहिजेत, तर ही काय करतात, ही आरली येतात आणि ह्या स्टेजला आपलं औषध बसत नाही. म्हणून ज्या काही अशा बारक्या काड्या असल्या तर या काढून घ्या. का या तर भविष्यात जाऊन आपल्याला अठरा वीस दिवसाला एक नाही आपल्याला दावणीचा त्याच्यावर अटॅक दिसतोय किंवा इतर रोगांचा अटॅक दिसतोय का, तर ह्याला सुरुवातीच्या अवस्थेत औषधं बसलेली नसतात. तर अशा पद्धतीने आपल्या द्राक्ष बागांचं नियोजन करा. आणि एक महत्त्वाचा मुद्दा राहिला की ज्या द्राक्ष बागाला आता इथं जिथं खाली जमिनीपासून जवळ जिथं काड्या आहेत हे शक्यतो ठेवायच्या टाळा. का तर खालच्या लेवलला, हा आता हे तर समजा जर हे झाड जर नवीन तयार करणार असला, ही जर बाग बघितली तर एकदम जुनी खोड आहे आणि दहा पंधरा वर्षाची बाग आहे आणि ह्याला जिथं आपल्याला वाढवायचं आहे तिथं आपण खाली खोडावर घेऊ शकतोय. पण ज्या बागा अशा तंदुरुस्त आहेत तर ह्यांना काय करा, खाली खोडावर जास्त खालच्या लेवलला ठेवू नका. का तर आता ही जी पानं पडल्यात तर ह्याच्यावर डावणी करपा सगळं आहे, मग हे काय करतोय लगेच ह्याच्यावर अटॅक करतोय. त्यामुळे ह्या खालच्या लेवलला ज्या काड्या आहेत ह्या सुद्धा थोड्याशा आपण काढल्या तर बरं होईल की जेणेकरून आपल्याला भविष्यात त्याचा त्रास होणार नाही. ह्या ज्या गोष्टी आहेत ती आपण भविष्यातला जो त्रास होणार आहे किंवा जो आपला अतिरिक्त खर्च होणार आहे तर ह्याच्यासाठी थोडंसं आपण मॅनेजमेंट करूया आणि आपल्या बागा कमीत कमी खर्चात कशा पिकवता येईल ह्याच्यावर थोडंसं लक्ष देऊन आताच आपण त्याचं नियोजन करूया. इथंच थांबतो, धन्यवाद.